गेले चार दिवस
सूर्यकांत बाब, जो आतां तोरशा हत्ती येयल्लो आसा तो वाट खातीर चुकून येयल्लो आसा, तेतूर करून जी जंगलां सोंपयली, जी भायले येवन हांगासर जागा घेतले, दिल्लीवाले असो कोणूय असो, तेंच्यांनी लाखा लाखांनी जागा घेतली, तेतूर करून आतां एअरपोर्ट जाल्लो आसा, ते कितकेशे लाखांनी जी जमीन घेतली आसा, तेंची जी जागा गेल्ली, जनावरांची जागा गेल्ली आसा, ताका लागून आज हत्ती काय म्हाका दिसता तो आतां लोकवस्तीन येयल्लो आसा. तेच्या बद्दल तुजें कितें मत?
की हांव तुमकां सांगूंक सोदता ह्या तुमच्या माध्यमांतसून, गेले चार दीस गेले चार दिसां पासून हत्ती ह्या एरियेंत धुमाकूळ घालिता घालिता आनी तो महाराष्ट्रासून त्याच्या जंगलातसून तो हांगासर भरकटलेलो आहा आनी तो गोंयानय ल्हान आसल्या कारणान तितको उपद्रवी ना तो, अशें गेल्या तीन चार दिसां पासून दिश्टी पडलेलें आहा. हे आमचे हे आमचें सुदैव म्हणटा, तोच जर हत्ती जर मोठो आसलेलो तर तो ह्या एरियेंत धुमाकूळ घालूंक शकता आसलो. तरी पूण हांव तुमच्या ह्या माध्यमांतसून तुमी आतां उल्लेख केलें, हे गेल्या वीस पंचवीस वर्सां पासून सगळे चौफेर हे जे विकासाची कामां चलत आहा सगळ्याक महाराष्ट्रांत म्हणा गोंयांत म्हणा, तेका लागून ऑफकोर्स रानां कमी जाल्लीं आहा आनी तेचेच हे परिणाम आहा. हे जशे महाराष्ट्रांत दिश्टी पडटा तशें आमच्या गोंयांतय तशेंच दिश्टी पडटा. पूण हो हो हत्ती जो आहा तो महाराष्ट्रासून येयल्लो आहा, म्हणून थंय कितें तरी भयंकर हानी जाल्ली आहा, तेकाच लागून तो कळपासून सुटलेलो आहा. पूण हांव ह्या माध्यमांतसून सरकारा सगळ्याक सांगूंक सोदता की गेल्या तीन चार दिसां पासून आमी पळयता आमचे मनीस वन आमचे वन रक्षक आहा जे ते सगळे आपली टीम घेवन ग्रामस्थ सगळे हुसकावन तेका महाराष्ट्रांत लायलो. पूण आमचे त्या पळय आमचे सरपंच उग्याचे सरपंचान नेतृत्व केलें सगळ्या लोकांचें, आमचे सुबोध महाले. पूण त्या तीन चार तासांत तो परत येयलो. हेचें कारण म्हटल्यार त्या सायडीन तेका गंडल लावन आनी कांय लावन मोठे फटाके लावन तेका त्या सायडीन ते घेयना. पूण आतां हो हत्ती कसो वयतलो तर ट्रेन हे आमचे हाडून वन वनपालान आमच्या वनपाल जो आहा आमचो कन्जर्वेटिव ऑफ फॉरेस्ट, तेका हांव विनंती करता, आमचे आतां आमदारय गेले, आमदारय वनमंत्री आमचे विश्वजीत राणे हेंकांय निवेदन दितले. पूण ह्या माध्यमा पासून हांव सांगूंक सोदता की हे जो हत्ती जो आहा तो ट्रेन ती हे हाडून काम करपी हाडून तांकां त्या योग्य माध्यमासून हत्ती आसता तेका घेवन एक हत्ती येता. आमी पळयता खूब कडेन असो हत्ती वस्तीन गेलो काय ते ट्रेन हत्ती घेवन येता आनी त्या हत्तीन तो तेका घेवन वयता. तसो तो हत्ती हांगासून तेंच्यांनी व्हरचो, नाजाल्यार तो हत्ती महाराष्ट्रांत ते लोक घेवचे ना आनी परत परत हो हत्ती असो येयत रावतलो. आतां आमचे ह्या परिसरांतले तिनय चारय गांवांतले म्हणजे फकीरपाटो म्हणा, धनगरवाडो म्हणा, कडशी म्हणा, सकराळ म्हणा, तशेंच तोरशां हे लोक एकदम भियाल्ले आहा की जर तो लोक वस्तीन आतां येवपाची शक्यता आहा, तो जर तसो लोक वस्तीन येत तर आमची खूब हानी जावंक शकता एक वेळ, ती जावची न्हू म्हण म्हाजी कळकळीची विनंती आहा सरकारा कडेन की ताबडतोब हो हायवे कडेन पावल्लो आहा तेच्या वरसून तो केन्नाय प्रवेश करूंक शकता. तेका ह्या विनंतीसून ह्या हेतूसून म्हाजी विनंती करता हांव की ताबडतोब वेळ न दवरता सगळे टेंट हे धाडून तो हत्ती आसा त्या रानांत घेवन जावचो आनी तेच्या खातीर हांव सरकारा कडेन मागणी करता. धन्यवाद.